इंस्टाग्राम फॅमिली, फेसबुक आणि माझी यूट्यूब फॅमिली, तर हा व्हिडिओ आज तुम्हाला खूप दिवसांनी यूट्यूबवर पाहायला मिळत आहे. तर व्हिडिओ काढण्याचं कारण एवढंच आहे की आम्ही जो व्यवसाय सुरू केला आहे नवीन, रोनपात्र निर्मिती उद्योग चालू केला, म्हणजे महिलांच्या माध्यमातून आम्ही काहीतरी छोटासा एक बिझनेस चालू केला आहे, ज्यातून काही महिलांना थोडा रोजगार मिळत आहे. तर चाल दाखवतो मी तो रोजगार कोणता आहे. तर चला, तर हे बघू शकता तुम्ही, इकडे महिला पात्र काढताय, म्हणजे पॅकिंग चालू आहे इकडे आणि तिकडे मशीनवर पात्र काढणं चालू आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवते काय. तुम्ही बघू शकता, इथे चालू आहे मशीनमध्ये पात्र काढणं चालू आहे. आणि ही मशीन आहे बचत गट मार्फत मशीन आहे. बाई, वाजताय मशीन, वाजताय. तर हे चालू आहे. आणि इकडे पण बाया काम, म्हणजे बाया मजूर, म्हणजे ज्या बाया आमच्या इथं बचत गटामध्ये आहे त्यांचा छोटासा व्यवसाय, म्हणजे आमचा व्यवसाय सुरू केला आम्ही, जेणेकरून काहीतरी आम्हाला याच्यातून काहीतरी भेटावं, आमच्या घर प्रपंचासाठी आम्हाला काहीतरी मदत व्हावं म्हणून आम्ही हा व्यवसाय सुरू केला आहे. इकडे पण महिला पॅकिंग करताय. आणि हे बघा, आणि अशी आमची हे रूम आहे, जिथं आम्ही हे रूम भाड्याने केली आहे. इथं पत्रावळी काढायच्या आणि दुकानामध्ये होलसेल रेटमध्ये आम्ही सेल करतो. तर तिकडे पण आमच्या माल काही ठेवला, स्टॉक होणे पूर्ण असं धरून. तर हे बघा, इकडे पॅकिंग चालू आहे. काय पॅकिंग कर बरं. हे बघा, हे पॅकिंग चालू आहे. अशा पद्धतीने पॅकिंग करताय. हे बघा. आणि इकडे या दोन महिला पेपर देतात, पेपर द्यायचं काम करताय. आणि इकडे मशीनमध्ये पात्र काढणं चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा पात्र निघत आहे. आणि हा उद्योग करणवाडीमध्ये आहे, हिरकणी उत्पादक गट. एक मिनिट. हिरकणी उत्पादक गट. मशीन थोडी बंद केली आहे, बॅक साईडनं आवाज खूप येऊन राहिला. अशा पद्धतीने आमची मशीन आहे. आणि इकडे महिला पेपर द्यायचं काम करत आहे. ह्या महिला पेपर देत आहे. तिकडे पॅकिंग चालू आहे आणि तिकडे भरणं चालू आहे. आणि तसंच इकडे आमचा स्टॉक आहे, म्हणजे आमचं गोदाम आहे आणि या गोदामामध्ये आमचा माल स्टॉक होऊन आहे. जर कुणाला माल लागत असेल तर आमच्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. जर कुणाला माल लागत असेल होलसेल रेटमध्ये तर तुम्ही संपर्क साधू शकता. मी ॲड्रेस वगैरे सेंड करील. तर हे बघा. किती झाल्या? चालू आहे. काढा, काढा. काय झालं? किती निघले आता? किती झालं हो? तुमचा? किती झाल्या? किती झाल्या? पत्रावळी किती झाल्या म्हणलं? आणि ही रूम आमची म्हणाल तर आमच्या घरापासून इकडं अलग एक इकडून रस्ता आहे. जर तुम्हाला होलसेल रेट पण लागत असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा. मी ॲड्रेस टाकणार याच्यामध्ये. तर चला, तर बाय.